नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण नाश्ता सिरीज सुरू करतोय. तर आजचा आपला नाश्ता असणार आहे मऊ लुसलुशीत तरीही दाणेदार असणारा गोड शिरा. महत्त्वाच्या टिप्स सांगितल्या आहेत. शिरा पहिल्यांदाच केला तरीही अजिबात चुकणार नाही. शिऱ्यासाठी इथे जाड तळाची कढई तापत ठेवली आहे. ह्यात घालूया साजूक तूप. तर मी इथे 1 वाटी रव्याचा शिरा बनवणार आहे, त्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप घेतलंय. त्यातील 1-1.5 चमचा तूप नंतरसाठी ठेवते, बाकीचं सगळं कढईत घातलंय. तर हे बघा, रवा एकदम बारीक नाही किंवा खूप जाडही नाही, मध्यम साईजचा आहे. तूप खूप जास्त गरम न करता थोडंसं तापलं की यात घालूया ड्रायफ्रूट्सचे काप. मंद गॅसवर करपू न देता काही सेकंद परतलं की काढून घ्यायचे. त्यानंतर यात घालूया मनुका. मनुका तर लगेच फ्राय होतात, त्यामुळे तूप जास्त तापलं असेल तर गॅस बंद केला तरी चालेल. काही सेकंदात हे बघा असे फुलले की लगेच काढून घेते. तर मी इथे 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 15 मनुका घेतलेले. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त घालू शकता. आता हे बाजूला ठेवून ह्याच गरम तुपात रवा भाजून घेऊया. मंद गॅसवर रवा छान खमंग भाजून घ्यायचा. तुपात रवा भाजल्याने शिरा चवीला खूप छान लागतो. रवा एक साईडला भाजतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवर एका भांड्यात शिऱ्यात घालण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. तर 1 वाटी रव्यासाठी मी इथे घेतलंय त्याच वाटीने 2 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध. दूध न घालता संपूर्णपणे 3 वाटी पाणी घेतलं तरी चालेल, पण थोडंसं दूध घातल्याने शिरा जास्त चविष्ट होतो. हे पण मंद गॅसवरच तापायला ठेवते, म्हणजे रवा भाजेपर्यंत बरोबर तापेल. जरा वेळ देऊन रवा व्यवस्थित भाजणं गरजेचं आहे, तेव्हाच शिरा छान फुलतो. रवा करपू द्यायचा नाही, त्याचा हलकासा रंग बदलला पाहिजे. ड्रायफ्रूट्स मी तुकडे करून आधी तळून घेतले, पण वयस्कर मंडळींसाठी शिरा बनवायचा असेल तर मग तुकडे न करता रवा असा अर्धवट भाजला की ह्यात काजू बदाम किसून घालायचे किंवा मग फक्त मनुका घातल्या तरी चालेल. साधारण 6 ते 7 मिनिटात बघू शकता रव्याला हलकासा गोल्डन कलर आलाय आणि त्यातून मंद सुगंध येतोय, म्हणजे रवा व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्यात घालूया गरम केलेलं दूध पाणी. इथे पण बघा दूध पाणी खूप जास्त उकळलेलं नाहीये, फक्त व्यवस्थित गरम करून घेतलंय. रवा असा मंद गॅसवर 6-7 मिनिटं खमंग भाजला की मग ह्यात गरम केलेलं दूध पाणी घालते. सगळं एकदम न घालता आधी अर्ध घालून घेते. 5-6 सेकंद मिक्स केलं की उरलेलं पण घालूया.
आता थोडा वेळ गॅस मीडियम करते. अर्ध्या एक मिनिटातच रव्याने सगळं दूध पाणी शोषून घेतलंय आणि रवा छान शिजलाय. असा रवा पूर्णपणे शिजू द्यायचा, त्यानंतरच त्यात साखर घालायची. दूध पाणी आटलं की लगेच गॅस मंद करायचा. 1 वाटी रव्यासाठी त्याच वाटीने बरोबर 1 वाटी साखर घेतली आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण अगदीच कोणाला कमी गोड आवडत असेल तर चमचाभर साखर कमी घातली तरी चालेल. तळलेले ड्रायफ्रूट्स पण घालूया. शिरा अजून जास्त टेस्टी होण्यासाठी यात घालूया फक्त चिमूटभर मीठ. खरोखरच तुम्ही शिरा बनवताना ह्या स्टेजला एक चिमूटभर मीठ घालून बघा, खूप छान चव येते. एक वेळ दूध नाही घातलं तरी चालेल. थोडीशी चारोळी पण घातली आहे. आता गॅस कुठेही वाढवायचा नाही. मिनिटभर व्यवस्थित मिक्स केलं की ह्यावर झाकण देऊन एक वाफ आणायची. 1 ते 1.5 मिनिटात बघूया. आता ह्यात घालते वेलची पावडर आणि सुरुवातीला बाजूला काढून ठेवलेलं 1 चमचा साजूक तूप. असं शेवटी चमचाभर साजूक तूप घातल्याने शिरा चवीला अप्रतिम लागतो. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. शिऱ्यामध्ये तूप जेवढं जास्त असेल तेवढाच शिरा मऊ होतो आणि चवीलाही छान लागतो. त्यामुळे 1-2 चमचे तूप जास्त घातलं तरी चालेल. पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालंय, पण तुमचा रवा एकदम जाड असेल तर अर्धी वाटी गरम पाणी अजून घालावं लागेल. किंवा मग तुम्हाला हा शिरा अर्धा ते 1 तासाच्या नंतर खायचा असेल तेव्हा पण मग रवा मीडियम असला तरी पाव वाटी पाणी वाढवायचं. सगळं एकजीव झालं की आता फक्त अर्धा ते 1 मिनिटासाठी झाकण देऊन वाफ आणूयात. 1 मिनिटात बघू शकता परफेक्ट दाणेदार शिरा बनलाय. आता गॅस बंद करूया, पण लगेचच न खाता 4-5 मिनिटं असाच झाकून ठेवायचा. गॅस बंद आहे. 5 मिनिटात बघा शिरा मस्त फुललाय, अजिबात चिकट किंवा कच्चा वगैरे राहिलेला नाहीये. सगळेच आवडीने खातील एवढा टेस्टी लागतो. आता खायला घेऊ शकता. फक्त लक्षात ठेवायचं की खूप जास्त वेळानंतर शिरा खाणार असू तर पाणी थोडंसं वाढवायचं किंवा मग नंतर गरम करताना गरज असेल तर थोडंसं गरम दूध किंवा पाणी घालून पुन्हा गरम करायचं. शिऱ्यासाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच.
साहित्याचं प्रमाण लक्षात ठेवायला एकदम सोपं आहे. 1 वाटी मध्यम जाडीचा रवा, अर्धी वाटी साजूक तूप, 1 वाटी साखर आणि दूध पाणी दोन्ही मिळून 3 वाटी. रवा एकदम बारीक किंवा एकदम जाड असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करावं लागेल. मी सांगितलेल्या टिप्स वापरून मस्त असा मऊसूत दाणेदार गोडाचा शिरा नक्की बनवून बघा. कसा झाला हे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूया आणखी एका नाश्ता रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.